सकाळचा नाश्ता असो किंवा दुपारचं रात्रीचं जेवण, अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी अगदी छान अशी चविष्ट गरमागरम हिरव्या मिरचीची मुगाच्या डाळीची घालून रेशनच्या तांदूळाची अगदी परफेक्ट अशी चटपटीत आणि चविष्ट खिचडी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल जेवढी दिसायला सुंदर खिचडी दिसते तेवढी चवीला अप्रतिम अशी आपली खिचडीही तयार होते. नक्की तुम्ही एक वेळ करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील. अगदी छान अशी खिचडी कशी बनवायचं ते आता आपण बघूया. सर्वप्रथम इथं गॅसवरती आपण कुकर गरम करून घेतला आहे. कुकर गरम झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल हे गरम करून घेतले. तेलाचं प्रमाण आपण कमी जास्ती आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. तेल हे आपलं आता अगदी छान असं व्यवस्थित तापल्यानंतरच आपण याच्यामध्ये मोहरी आणि जिरेची फोडणी ही लावून घेणार आहोत. जर हे का तेल आपलं गार असेल आणि त्यामध्ये आपण फोडणी लावून घ्याल तर ह्या खिचडीला अजिबात चवही लागत नाही. तर बघू शकाल एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे अगदी छान असं फुललं आहे. हे फुलल्यानंतरच लगेच आपण अगदी भरपूर असा बारीक चिरून घेतलेला लसूण आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. आता आपल्याला खिचडी ही कितपत तिखट हवी त्यानुसार आपण इथे हिरवी मिरचीचा वापर करून घेऊ शकतो. इथं मी डार्क अशी हिरवी मिरचीचा वापर करते, ती चवीला अगदी तिखट असते म्हणून आपली खिचडी जी आहे अगदी छान अशी चमचमीत अशी ती तयार होईल. तर आपलं लसूण आणि मिरची ही छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण शेंगदाणे हे घालणार. जर आपल्याकडे ग्रीन मटर असेल तर ग्रीन मटर देखील आपण घातला, कढी कढीपत्ताही घातला तरी काही हरकत नाही. तर हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आता आपल्या तेलामध्ये छान परत परतल्यानंतरच आपण यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेला साल काढून घेतलेला बटाटा आपण यामध्ये आता टाकणार आहोत. बटाटा आणि कांद्याचं प्रमाण देखील आपल्या आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. तर आता आपण कांदा आणि बटाटा हा अगदी छान हलकासा शिजेपर्यंत, हलकासा कांदा हा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण छान परतून घेणार आहोत. ह्या खिचडीचं एक वैशिष्ट्य असतं, जेवढा आपला परफेक्ट कांदा हा परतून होईल तेवढीच परफेक्ट अशी आपली खिचडी ही चविष्ट अशी तयार होते. जर कांदा हा व्यवस्थित परतला गेला नसेल तर आपली खिचडी ही चवीला गोडसर अशी तयार होऊ शकते. म्हणून एकसारखं चमच्याने हलवत कांदा हा एकसारखा छान ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला परतून घ्या. तर आपला कांदा हा छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतल्यानंतर लगेच मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टमाटा हा आपण आता टाकणार आहोत. जर सर्वप्रथम आपण कांद्यासोबत टमाटा हा का टाकला असता तर त्यामुळे आपला कांदा हा व्यवस्थित परतला गेला नसता, म्हणून कांदा परतल्यानंतरच आपण यामध्ये टमाटा हा टाकायचा. टमाटा देखील आपला आता अर्धा मिनिटभर छान परतून झाला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये हळद आणि जो आपला नेहमीचा घरगुती पिवळा मसाला असतो तो आपण यामध्ये टाकत आहोत.
जर आपल्याकडे पिवळा मसाला नसेल तर तुम्ही धनेपूड, जिरेपूड आणि थोडंसं आपला नेहमीचा गरम मसाला यामध्ये टाकून घेऊ शकता. तर मसाले आपण छान आता तेलामध्ये परतून घेऊया. तेलामध्ये आपले आता मसाले हे परतून झाले. त्यानंतर लगेच आता आपल्याला कितपत तांदूळांची खिचडी बनवायची त्यानुसार अंदाजाने यामध्ये आता आपण पाणी हे टाकून घेणार आहोत. आता दीड कप आणि दीड कप तांदूळ आणि अर्धा कप इथे मी डाळ घेते, म्हणजे दोन कप आपले डाळ तांदूळ करून झाले तर दोनात चार कप आपण यामध्ये पाणी हे घालणार आहोत. आपला आपल्या तांदूळाला कितपत पाण्याचं प्रमाण लागतं त्यानुसार अंदाजाने आपण टाकून घेऊ शकतो. लगेच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून याला व्यवस्थित ढवळून घेऊया. तर लगेच आपण आता पाणी हे उकळ येऊ देणार आहोत. पाणी उकळ येईपर्यंत आपण साईडला डाळ आणि तांदूळ हे धुवून घेणार आहोत. जर आपल्याकडे कोथिंबीर असेल तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये वापरली तरी काही हरकत नाही. तर लगेच आपण आता साईडला डाळ तांदूळ हे काढून घेणार आहोत. पाण्याला उकळ आल्याशिवाय आपण त्यामध्ये डाळ तांदूळ हे टाकणार नाही आहोत. तर साईडला लगेच इथे मी रेशनचे तांदूळाचा वापर करते. आपण कुठल्याही प्रकारच्या तांदूळाचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण ही खिचडी जर आपण रेशनच्या तांदूळाची बनवली तर चवीला अप्रतिम अशी ती चविष्ट अशी लागते. तर इथे बरोबर मी रेशनचे दीड कप तांदूळ घेतले. दीड कपसाठी इथे अर्धा कप मुगाच्या डाळीचा वापर करते. मुगाच्या डाळीच्या जागेवरती आपण तुरीच्या डाळीचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण मुगाची डाळ ही चविष्ट सॉरी पचायला सोपी जाते आणि अगदी छान अशी चविष्ट अशी आपली खिचडी देखील ती लागते. तर मुगाची डाळ आणि तांदूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता हे डाळ तांदूळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर दोन ते तीन पाण्याने डाळ मी तांदूळ डाळ हे स्वच्छ धुवून घेतले आणि साईडला आपल्या पाण्याला देखील उकळ आली. लगेच अशा पद्धतीने आपल्या पाण्याला उकळ आल्यानंतरच आपण यामध्ये आता जे धुवून घेतलेले डाळ तांदूळ हे टाकून घेणार आहोत. ज्या वेळेस आपल्या पाण्याला पाण्याला उकळ येते त्याच वेळेस आपण डाळ तांदूळ हे धुवून घ्या. जर अगदी लवकर आपण डाळ तांदूळ धुवून घेतले तर ता आपले जे तांदूळ आहे ते अगदी भिजतात आणि त्यामुळे आपली खिचडी ही छान दाणेदार अशी तयार होत नाही. तर डाळ तांदूळ आपण यामध्ये टाकून घेतले. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी छान आणखी चविष्ट अशी आपली खिचडी बनवण्यासाठी यामध्ये आपण एक ते दीड चमचे साजूक तूप हे घालणार आहोत. कुठलाही तांदूळाचा प्रकार करताना नक्की आपण दा साजूक तुपाचा वापर करा, त्यामुळे जो तांदूळाचा प्रकार आहे तो चवीला अगदी दुप्पट असा तयार होतो. तर आपल्या लगेच याच्यामध्ये आपण ता तूप टाकल्यानंतर पुन्हा याला आपण एक अर्धा मिनिटभर याला चाळून घेऊया, जेणेकरून आपलं जे तूप टाकलं आहे ते मेल्ट होऊन जाईल. तर लगेच आपण याचं झाकण लावून मंद आचेवरती तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. जर आपल्याला अगदी घाई असेल तर फुल आचेवरती आपण चार ते पाच शिट्ट्या करून खिचडीला शिजवून घेतलं तरी काही हरकत नाही आणि मंद आचेवरती जर शिजवणार असाल तर आपण तीन शिट्ट्या आपण याच्यात करून घेणार आहोत. तर तीन शिट्टी झाल्यानंतर थोडा वेळ आपण कुकर हा गार करून घेतला आहे आणि त्यानंतर आता आपण त्याला उघडून बघूया. तर बघू शकाल अगदी छान अशी चविष्ट आणि परफेक्ट अशी आपली पौष्टिक अशी आपली खिचडी ही तयार झाली. आपण मुलांना डब्यांसाठी देऊन घेऊ शकतो किंवा आपल्याला नाश्त्याला मधल्या वेळेमध्ये काहीतरी खावंसं वाटतं त्यावेळी देखील आपण अगदी झटपट पद्धतीने तयार करून घेऊ शकतो. रात्रीच्या जेवणासाठी देखील ही खिचडी अगदी छान असते, पचायला अगदी सोपी असते, म्हणून अशा पद्धतीचे आपण पदार्थ अगदी सहज रात्री देखील करून घेऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट अशी आपली हिरव्या मिरचीची रेशनच्या तांदूळाची खिचडी ही तयार आहे.